नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावरील कादंबरी. आज आपण वाचूयात भाग 5वा. द्रोणाचार्यांच्या दृष्टीनं आजचा दिवस कृतकृत्येचा ठरायला हवा होता. त्यांचे सर्व विद्यार्थी आज स्नातक दशेतून मुक्त होणार होते. कुठल्याही गुरुनं आपल्या शिष्यांना मनभरून आशीर्वाद द्यावेत आणि त्यांच्याकडून गुरुदक्षिणा स्वीकारावी असा तो दिवस. विद्या प्रदान केल्यानंतर गुरुच्या मनाला लाभणाऱ्या निरपेक्ष कृतकृत्येच्या समाधानाचा दिवस. परंतु द्रोणाचार्यांना ते समाधान लाभलं नाही. अर्जुनाला सर्वश्रेष्ठ वीर म्हणून घोषित केल्यानंतर संपूर्ण प्रेक्षणगृहाच्या साक्षीनं आपल्या शिष्यांकडे ते गुरुदक्षिणा मागणी करणार होते. परंतु एका सारथ्याच्या पोरानं त्यांची ती योजना पूर्णपणे धुळीला मिळवली होती. आणि त्याला राजा घोषित करणारा तो उर्मट दुर्योधन, तो शिष्यासारखा कधी वागलाच नाही. सदानकदा युवराज असल्याच्या तोऱ्यात. पलीकडे अश्वत्थामा झोपला होता. त्याला तसं अस्ताव्यस्त पडलेलं पाहून आचार्यांना संतापच आला. पडलाय पहा कसा जनावरासारखा, कसले गुण घेऊन जन्माला आला हे कोणास ठाऊक. हा एकाग्र चित्तानं शिकला असता तर या द्रोणाला आज असं दुसऱ्याच्या तोंडाकडे कशाला पाहावं लागलं असतं. फुटक्या पात्रात पाणी ओतून तरी काय उपयोग होणार? घेणारं पात्र चांगलं असेल तरच त्याचा उपयोग. मुलगा म्हणून अधिक विद्या द्यायचा प्रयत्न केला तरी ती त्याला कधीच घेता आली नाही. ते करावं अर्जुनानंच. जमीन खोद खोदून झरे शोधून काढावेत तशी विद्या मिळवतो आणि आणखी हवं आणखी हवं म्हणून हट्ट धरतो माझा प्रिय शिष्य अर्जुन. मला ठाऊक आहे, माझं ते स्वप्न विफल होऊ देणार नाही माझा अर्जुन. तसाच तो महाशक्तिशाली भीम, त्या दोघा भावांनाच ती गुरुदक्षिणा मागितली पाहिजे. उन्मत्त द्रुपदावर सूड उगवलाच पाहिजे. किती दिवसांपासून ते शल्य या द्रोणाच्या उरात ओल्या जखमेसारखे ठसठसत आहे. अग्निवेश मुनींचा आश्रम सोडल्यापासूनचे खडतर दिवस द्रोणाचार्यांना आठवले. धनुर्विद्या संपादन करून गुरुगृहातून बाहेर पडलो. अकिंचन आयुष्याची वणवण तर सदाचीच पाठीशी लागली होती. पण मनाशी एक निश्चय पक्का होता. जन्मभर दारिद्र्य भोगावं लागलं तरी चालेल, पण हा द्रोण कोणाची सेवा म्हणून करणार नाही.
त्याच दिवसात कृपाचार्यांची भगिनी कृपी हिच्याशी विवाह झाला. संसार पाठीशी लागला, परंतु आश्रयासाठी कोणाच्या दारात उभं राहायची इच्छाच होत नव्हती. धनुर्वेद जाणणारा विद्यावंत द्रोणाचार्य दारिद्र्यात दिवस कंठत होता. लहानगा अश्वत्थामा मुलांमध्ये खेळायला जायचा. घरोघर मुलं दूध पितात हे पाहून त्यानंही एके दिवशी आईकडे दुधासाठी हट्ट धरला. दूध मिळत नाही असं दिसताच रडून रडून आकांत केला. आई तरी काय करणार? मन घट्ट करून तिनं पिठात पाणी कालवलं आणि तेच दूध म्हणून त्याला प्यायला दिलं. मी दूध प्यालो, मीही दूध प्यालो असं म्हणत अश्वत्थामा नाचू लागला. बाहेर जाऊन मुलांना सांगू लागला, परंतु एकमेकांकडे पाहून मुलं त्याला हसत होती, त्याची चेष्टा करत होती. ते पाहून आईचं काळीज विदीर्ण झालं. तिथं पित्याच्या मनाचं काय झालं असेल? अश्रू ढाळून स्त्रिया दुःख व्यक्त करू शकतात, प्रसंगी तेच त्यांचं सामर्थ्यही ठरतं. पण तेच अश्रू पुरुषाच्या डोळ्यातून ओघळले तर तो त्याचा दुबळेपणा ठरतो. मुलाचा हट्ट पूर्ण झाला खरा, पण आता त्याच्या मातेचा हट्ट सुरू झाला. डोळ्यात पाणी आणून ती म्हणाली, कांपिल्य नगरीचा द्रुपद राजा तुमचा एवढा मित्र आहे म्हणून सांगता तर त्याच्याकडे का जात नाही? मिळाला त्याच्या राज्यात आश्रय तर काय वाईट आहे? नाहीच काही तर निदान चार गायी तरी. कृपी म्हणाली ते खरंच होतं. द्रोणाला काही कोणाची भीक नको. कोणी आश्रय दिला तर त्याबद्दल द्यायला त्याच्याकडे ही धनुर्विद्या आहे. इतके दिवस हे असं कसं सुचलं नाही म्हणून स्वतःचाच त्याला राग आला. खरंच माझा मित्र द्रुपद आता राजा झाला असेल. महाराजा पृषत जाऊन आता बरेच दिवस नाही का उलटले? गुरुगृही असताना तो नेहमी म्हणायचा, मित्रा उद्याची काळजी करू नकोस, युवराज द्रुपदाचा मित्र आहेस तू, थोडा धीर धर. अरे उद्या मी राजा झाल्यावर तुला काळजी कशाची? माझं राजवैभव तुझंच आहे. आपण दोघं आनंदानं एकत्र राहू. काय ते दिवस! आम्ही दोघे मित्र एकत्र अभ्यास करत असू, खेळत असू, फार काय जेवणं राहणंही एकत्रच. कोणी पाहिलं तर त्याला वाटावं दोघे अगदी सख्खे भाऊच आहेत.
द्रुपदही आहे तसाच. राजपुत्र असला तरी मैत्रीचा भुकेला, द्रोणासारख्या गरीब मित्रासाठी प्राण टाकणारा. आणि ही मैत्री तरी का आजची आहे? तिला 2 पिढ्यांचा इतिहास आहे. पिता भारद्वाज आणि महाराज पृषत यांची दृढ मैत्री आजन्म टिकून होती. तेही असेच आमच्यासारखे सहाध्यायी होते. शेवटी एके दिवशी कृपी आणि अश्वत्थामा यांना सोबत घेऊन कांपिल्य नगरी गाठली. मित्र युवराज द्रुपद खरोखर राजा झालेला होता आणि सत्यजितासारखा पराक्रमी भावासह आनंदाने राज्य करत होता. दारावरच्या राजसेवकाजवळ निरोप दिला. म्हटलं, राजाला सांग, म्हणावं तुझा बालमित्र द्रोण तुला भेटायला आला आहे. थोडा वेळ प्रतीक्षा केल्यावर राजाला भेटायची परवानगी मिळाली. वाटलं होतं की मित्र द्रोणाचं नाव ऐकता सिंहासनावरून उठून कदाचित राजाच बाहेर येईल, पण तसं झालं नाही. राजाच तो कामात असेल म्हणूनच थांबला, नाहीतर द्रोणाचं नाव ऐकता सिंहासनावरून उठून बाहेर आला असता आणि आपल्या जीवलग मित्राच्या हाताला धरून त्याला सन्मानानं राजसभेत घेऊन गेला असता. दृष्टभेट व्हायचा अवकाश. सर्वात आधी त्यानं मित्राची गळाभेटच घेतली असती. समोर राजा दिसताच अगदी राहावलं नाही म्हणून म्हणालो, राजा, अरे मी तुझा बालपणीचा मित्र द्रोण तुला भेटायला आलो आहे. वाटलं होतं राजा उठून उभा राहील, बाहू उभारून आपल्या प्रिय मित्राला हृदयाशी धरील, त्याला सन्मानानं आपल्या अर्ध्या आसनावर बसवून घेईल, त्याला आपले ते शब्द आठवतील, म्हणेल, मित्रा, अरे किती दिवसांनी भेटतो आहेस, मित्राला विसरलास की काय? अरे अरे राजा झाला म्हणून का मी तुला परका झालो? बरं ते असू दे, फार बरं झालं तू आलास. मी काय सांगितलं होतं ते आठवतं ना? माझं हे वैभव तुझंच आहे, काय हवं ते सांग, संकोच करू नकोस. परंतु परंतु मित्रा, तू तसं काहीच केलं नाहीस आणि तसं काही घडलंही नाही आज. मूर्ख ब्राह्मणा, तुझी बुद्धी चाळली आहे. एका दरिद्री ब्राह्मणानं दाखवलेली ती सलगी पाहून क्रुद्ध झालेला द्रुपद कडाडला होता. मला मित्र म्हणून हाक मारताना तुला लाज कशी वाटली नाही? मी एक वैभवशाली राजा आहे आणि तू एक दरिद्री भिक्षुक आहेस, हे कदापि विसरू नकोस.
मैत्री या शब्दाचा अर्थ तरी तुला कळतो का? मैत्री फक्त बरोबरीच्या नात्यातच असू शकते. तू माझा सहाध्यायी होतास हे खरं, पण आज मी राजा आहे आणि तू एक क्षुद्र भिक्षुक आहेस. गरीब आणि श्रीमंत, विद्वान आणि अविद्वान, शूर आणि कापुरुष यांच्यात मैत्री असूच शकत नाही. बालपणातली ती मैत्री आता विसर. आलास तसा चालता हो आणि आपल्याहून श्रेष्ठ असलेल्या लोकांशी बरोबरीचं नातं जोडण्याचा असला मूर्खपणा पुन्हा करू नकोस. निरभ्र आकाशात अचानक वीज कोसळावी तसं झालं. सत्तामदानं माणूस इतका उन्मत्त होऊ शकतो? मनात उचंबळून आलेली मैत्रीचे भाव क्षणात नष्ट झाले. मन दगडासारखं कठोर झालं. संतप्त ओठातून शब्द फुटले, उन्मत्त राजा, मिळालेल्या वैभवानं इतका हुरळून जाऊ नकोस. मी दरिद्री असेन पण दुर्बल नाही. ज्या राजपदाचा तू आज गर्व बाळगतो आहेस ना, ज्या राजपदाच्या बळावर तू एवढा उन्मत्त झाला आहेस, तेच राजपद मी एके दिवशी हिरावून घेईन, हिरावून घेईन. तुझी ही मस्ती जिरवल्याखेरीज हा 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 भरद्वाज पुत्र द्रोण सुखाची निद्रा घेणार नाही हे निश्चित समज. सत्तामदान उन्मत्त झालेल्या द्रुपदाला हे शब्द ऐकवले खरे, पण केलेली प्रतिज्ञा पूर्णत्वाला नेण्या इतकं बळ या द्रोणात कुठं होतं? अजूनही तो प्रसंग अगदी कालच घडला असावा इतका मनात ताजा आहे. वाटलं होतं तो रागावेल ते वेगळ्या कारणासाठी, म्हणेल, मित्रा अरे इतके दिवस तुला माझी आठवण कशी आली नाही? आणि इतके दिवस होतास तरी कुठं? इकडे का आला नाहीस? तुझा मित्र द्रुपद राजा झाला आहे हे तुला माहीत नव्हतं का? मित्राची समजूत काढण्यासाठी आपण सांगू, बाबा रे, तू म्हणतोस ते सगळं खरं आहे, पण तू पांचाळ देशाचा राजा, मी एक साधा गरीब ब्राह्मण, तुझ्या दारी कसा येऊ? खरं सांगू, मला संकोच वाटला. अरे पण निदान तू तरी तुझ्या या गरीब मित्राची आठवण ठेवायची होतीस. तू राजा झाल्यावर मित्राला विसरलास हेच खरं. <laughs> पण जाऊ दे, आता तरी मी आलो आहे ना. यावर तो म्हणेल, मित्रा तू अजूनही अगदी तसाच राहिला आहेस.
म्हणे जन्मभर दरिद्री राहीन, पण कोणाची सेवा म्हणून करणार नाही. <laughs> अरे पण तुझा मित्र द्रुपद एवढा राजा असताना तुला सेवा करायला सांगितलं आहे कोणी? मी काय सांगितलं होतं ते आठवतं ना? आता कुठं जाऊ नकोस, तुझ्या विद्येचा उपयोग माझ्या राज्याला होऊ दे. पण घडलं ते वेगळंच, अगदी अगदीच अनपेक्षित. पिढ्यांच्या मैत्रीचं रूपांतर शत्रुत्वात करणार. त्याच पावली कांपिल्य नगरी सोडली, ते थेट हस्तिनापूर गाठलं. नगराजवळ आलो तेव्हा गळ्याला शोष पडला होता. भुकेनं आतडी पिळवटून निघाली होती. भुकेल्या पोटात निदान पाणी तरी ढकलावं म्हणून विहीर शोधू लागलो तर जवळच एका विहिरीत काही मुलं डोकावून पाहत होती. पेहरावावरून ते निश्चितच हस्तिनापूरचे राजपुत्र असावेत. खेळता खेळता त्यांची विटी विहिरीतच पडली होती. डोकावून पाहिलं तर विहिरीत पाण्याऐवजी दगडगोट्यांचाच खच पडलेला दिसत होता. दोन दगडांच्या सांदरीत फसलेली ती विटी आता काढावी कशी हाच एक प्रश्न त्या मुलांना पडला होता. म्हटलं, राजपुत्रांनो, अरे एवढीशी विटी काढता येत नाही, मी काढून दिली तर काय द्याल? एका दरिद्री भिक्षुकाच्या त्या वक्तव्याला काही मुलं हसली, परंतु त्यांच्यातला एक पोक्त वाटणारा तरुण राजपुत्र म्हणाला, कृपाचार्यांच्या घरी तुम्हाला सुग्रास भोजन मिळेल, ते आमचे आचार्य आहेत. एक उत्तम सुची बाण निवडून घेऊन त्याच्या शेपटाला सूक्ष्मशी दोरी बांधत म्हणालो, राजपुत्रा, तू सांगितलं नाहीस तरी ते मला मिळेलच, कारण मी त्यांच्याकडेच निघालो आहे. आणि हे पहा, असं म्हणून बाण सोडला. धनुष्यावरून निघालेला तो बाण सरसरत गेला, तो खचकन विटीत रुतला आणि जागीच कलंडून स्थिर झाला. दोरीसोबत विटी घेऊन येणारा तो बाण पाहून सगळे राजपुत्र आश्चर्याने थक्कच झाले. धनुर्विद्येतलं एवढं कौशल्य त्याने अजून पाहिलं नव्हतं. त्यांच्या आचार्यांनाही निश्चितच एवढी धनुर्विद्या येत नव्हती. क्षमा करा, आपण आहात तरी कोण? मघाचा तो राजपुत्र म्हणाला होता. म्हटलं, मी द्रोण. पितामह भीष्मांना जाऊन सांग म्हणावं, अग्निवेश मुनींचा शिष्य द्रोण कुरुराज्याच्या आश्रयाला आला आहे, भेटीची अनुज्ञा मागतो आहे.
ती वार्ता कळताच भीष्म स्वतः भेटायला आला होता. दोन्ही हात जोडून त्यानं कुरूंच्या युद्धशाळेचं आचार्यपद स्वीकारायची विनंती केली होती. अशा रीतीनं द्रोणाचा द्रोणाचार्य झाला. जन्मभर दरिद्री राहीन पण कोणाची सेवा म्हणून करणार नाही अशी प्रतिज्ञा करून निघालेल्या द्रोणानं दुसरी प्रतिज्ञा खरी करण्यासाठी आपली पहिली प्रतिज्ञा मोडली. उन्मत्त राजा, तुला क्षमा नाही. त्या अपमानाचा सूड घेतल्याशिवाय हा द्रोण सुखाचा श्वास घेणार नाही. रात्रंदिवस सलत असलेलं अपमानाचं ते शल्य उरात घेऊन मी जगतो आहे. तुझ्याही उरात तशीच दाहक जखम केल्याशिवाय हा द्रोण स्वस्थ बसणार नाही. थोडं थांब, तुझा समूळ नाश करतील असे शिष्य मी तयार केले आहेत. राजकुमारांनो, गुरुदक्षिणा देण्याची तुमची इच्छा समजली, परंतु मला कुठल्याही प्रकारची संपत्तीची अभिलाषा नाही. आचार्य द्रोण आपल्या शिष्यांना उद्देशून बोलत होते. कुरु राज्याचा आश्रय मिळाला, तुमच्यासारखे राजपुत्र शिष्य म्हणून लाभले, तो माझा भाग्याचा दिवस होता. तुमच्यासारखे शिष्य तयार करू शकलो याचं मला अतीव समाधान आहे. गुरुदक्षिणा म्हणून गुरुऋणातून मुक्त होणं, पांचाल नरेश द्रुपद राजानं माझा घोर अपमान केला आहे. अपमानाचं ते शल्य मी कधीच विसरू शकलो नाही. उलट दिवसेंदिवस बळावत जाणाऱ्या दुर्धर व्याधीप्रमाणे ते अधिकच वाढत गेलं आहे. तुम्हाला माझ्या ऋणातून मुक्त व्हायचं असेल तर शिष्यांनो, माझ्या मनात सलत असलेलं ते अपमानाचं शल्य तेवढं दूर करा. तीच माझी गुरुदक्षिणा. तुमच्यासारखे शिष्य असताना तेच मी म्हणतो आचार्य. द्रोणांना अधिक बोलू न देता अर्जुन म्हणाला, आम्ही आपले शिष्य असताना आपण अपमानाचं दुःख सहन करत कसं जगता? आम्हाला हे लांछनास्पद आहे. धिक्कार असो आमच्या जगण्याला. आपण फक्त आज्ञा द्यावी आचार्य. अर्जुनाच्या त्या वक्तव्यानं प्रसन्न होऊन आचार्य म्हणाले, वत्सा वत्सा, तुझं कल्याण असो. पांचाल देश जिंकून आणि त्या उन्मत्त द्रुपद राजाला बंदिवान करून माझ्यासमोर घेऊन या. एवढं केलं म्हणजे माझी गुरुदक्षिणा मला पोचली असं मी समजेन. अर्जुनाचं निमित्त करून आचार्य सर्वांना उद्देशून बोलत असले तरी त्यांची दृष्टी भीमार्जुनाकडेच होती. कदाचित तेच आपली अपेक्षा पूर्ण करतील हे त्यांना माहीत असावं. ते पाहून दुर्योधनाचा जळफळाट झाला. तो युद्धशाळेतून बाहेर पडला तेव्हा दुःशासन आणि कर्ण त्याच्यासोबतच होते.
दुःशासनाच्या डोक्यात युद्धनीतीची चक्र फिरू लागली होती, तर दुर्योधनाच्या मनात वेगळाच विचार उफाळून आला होता. कर्ण मात्र शांत होता. रथात बसून तिघ राजमहालावर आले. संतापानं धुमसत असलेला दुर्योधन कर्णाला म्हणाला, मित्र अंगराज, भीम आणि अर्जुन हेच आचार्यांना अधिक प्रिय वाटतात हे तुला माहीत आहेच. त्याची कारणं काहीही असोत, त्यांच्याशी आपल्याला कर्तव्य नाही. पण मला वाटतं त्यांचं मन जिंकायची संधी चालून आली आहे. भीमार्जुनाच्या आधी आपण पांचालावर हल्ला करून द्रुपद राजाला बंदिवान केलं तर आचार्य आपले कायमचे ऋणी होऊन राहतील. पांचालाचे गुप्तचर कांपिल्य नगरी गाठण्याच्या आत हल्ला करूया. थोडा वेळ विचार करून दुर्योधनाच्या घाऱ्या डोळ्यात पाहत कर्ण म्हणाला, युवराज, तुझं म्हणणं खरं आहे. तुझ्या नेतृत्वाखाली मी केव्हाही युद्धाला तयार आहे. परंतु हे युद्ध म्हणजे आचार्यांनी मागितलेली गुरुदक्षिणा आहे. मी कुरुराज्याच्या युद्धशाळेचा विद्यार्थी असलो तरी द्रोणाचार्याचा विद्यार्थी नाही. त्यांनी माझ्याकडे कधी शिष्य म्हणून पाहिलंच नाही. मी कोण, कुठला हेही त्यांना माहीत नव्हतं. अशा स्थितीत मी त्यांना गुरुदक्षिणा द्यायला गेलो आणि ती त्यांनी स्वीकारली नाही तर तुझ्यासारखी मलाही गुरुऋणातून मुक्त व्हायची संधी मिळाली असती तर मी भाग्यवान ठरलो असतो. पण कर्ण तेवढा भाग्यशाली नाही. आणि विषण्णपणा हसून कर्ण पुढे म्हणाला, <laughs> ज्याच्या ऋणातून मुक्त व्हावं असा गुरु कर्णाला लाभलाच नाही. आणि आता द्रोणासारख्या पक्षपाती माणसाचं मन सांभाळण्यासाठी काही करावं असं वाटत नाही. मित्रकार्यात आपण मदत करू शकत नाही याचं दुःख कर्णाच्या प्रत्येक शब्दातून व्यक्त होत होतं. शेवटी तो म्हणाला, पण पण तुझी अनुमती असेल तर तुझा एक सैनिक म्हणून. नाही नाही अंगराज, ताडकन दुर्योधन म्हणाला. दुर्योधनाचा मित्र कर्ण अंगदेशाचा राजा म्हणूनच या युद्धात भाग घेईल. माझा पराभव झाला तरी चालेल, परंतु हा दुर्योधन मैत्रीच्या नात्याला कदापिही बाधा येऊ देणार नाही. तुझ्या तोंडी पराजयाची भाषा शोभत नाही युवराज. जया पराजयाची क्षिती न बाळगता युद्धात उतर. विजय तुझाच आहे. तुझा मित्र म्हणून मी या युद्धात उतरेन. मग तर झालं ना?
कर्णानं युद्धात भाग घ्यायला संमती दिलेली पाहून दुर्योधनाच्या आनंदाला सीमा राहिली नाही. त्यानं सैन्य प्रमुखांना तातडीनं आज्ञा देऊन सुरुवात केली. ती रात्र युद्धाच्या पूर्व तयारीतच संपली. अस्तु. पुढील भागात पाहूयात, खरंच दुर्योधनानं पांचाल नगरीवर हल्ला केला काय? द्रुपदाशी ते युद्ध करून जिंकले की त्यांच्या आधीच पांडवांनी हल्ला केला? पाहूयात पुढील भागात.